हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडीची सुंदरता ही ब्लाऊजमुळे आणखीनच खुलून येते. जर साडीवरील blouse हा सुंदर असेल तर साडी ही तितकीच सुंदर आणि छान दिसते. कारण साडी ही कितीही महागडी असली आणि त्यावरील blouse हा चांगला नसेल तर साडीला देखील हवा तसा लुक येत नाही. सध्या साडीसोबत साडीच्या सेम रंगाचा किंवा रनिंग blouse घालण्याऐवजी साडीसोबत कॉन्ट्रास्टिंग blouse घालण्याची जास्त फॅशन पाहायला मिळते. साडीवर कॉन्ट्रास्ट blouse घालायचा फायदा असा आहे की एकच blouse आपण अनेक साड्यांवर पेअर करून वापरू शकतो. त्यामुळे प्रत्येक साडीवर मॅचिंग blouse घालण्याची गरज भासत नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये असे तीन थ्री डी blouse आपण पाहणार आहोत जे तुम्ही अनेक साड्यांसोबत कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, सध्या असे ब्युटिफुल हँड आरीवर्कचे फॅन्सी blouse खूपच फॅशनमध्ये आहेत. प्युअर सिल्क फॅब्रिकमध्ये हे blouse असल्याने सॉफ्ट आहेत. अगदी सिंपल प्लेन पार्टी वेअर साड्यांपासून ब्रिडल वेअर काठपदर साड्यांसोबत असे blouse तुम्ही पेअर करून वापरू शकता. असे रेडीमेड आरीवर्कचे blouse विकत घेण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे पैसेही वाचतात आणि अनेक साड्यांसोबत हा blouse पेअर करून वापरता येतो. आणि हे रेडीमेड आरीवर्कचे blouse तुम्ही फक्त तेराशे ते चौदाशे रुपयांमध्ये खरेदी करू शकता. नंबर दोन, सध्या असे ब्युटिफुल जॉर्जेटचे हेवी वर्कचे blouse खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही साडीसोबत असे blouse पेअर करून वापरू शकता. या ब्लाऊजच्या स्लीव्ज फॅन्सी फ्रिल स्टाईलच्या आहेत, त्यामुळे या ब्लाऊजला स्टायलिश लुक आलेला आहे. हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन वर्कमध्ये हा blouse खूपच स्टनिंग आणि गॉर्जस दिसतो. सिंपल साडीतही हा blouse लुक खुलवेल अशा पॅटर्नचा आहे. या ब्लाऊजची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. नंबर तीन, सध्या असे ब्युटिफुल मिरर वर्कचे सिल्कचे ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. पार्टी वेअर डिझायनर साड्यांवर असे blouse तुम्ही पेअर करून वापरू शकता. मल्टी कलर थ्रेड वर्कमुळे या ब्लाऊजला खूपच सुंदर लुक मिळालेला आहे. मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही असे डिझायनर फॅन्सी स्लीवलेस पॅटर्नचे blouse ट्राय करू शकता किंवा याला स्लीव्ज देखील अटॅच करून घेऊ शकता. या ब्लाऊजची किंमत चारशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या तिन्ही blouse हे सध्या खूपच मागणीत आहे. अतिशय सुंदर, ट्रेंडी आणि फॅन्सी दिसतात आणि सर्व साड्यांसोबत मॅच करून वापरता येतात. अशा पॅटर्नचे रेडीमेड blouse तुमच्याकडे असतील तर प्रत्येक साडीवर तुम्हाला blouse शिवून घेण्याची गरज भासणार नाही. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले असे सहा कलर पाहिले जे साड्यांमध्ये खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.